नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा आहे 36 साईजचा कटोरी ब्लाऊज. तर हा पूर्ण मी अस्तर जोडून आणि एक्स्ट्राचा भाग पूर्ण कट करून आणि सर्व पार्ट मी इथे रेडी करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मागच्या साईडला जी काही पोटली बटनची डिझाईन आहे तीसुद्धा मी तयार करून घेतलेली आहे आणि नंतर मग आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी सर्वात आधी जे एका साईडचे पार्ट आहेत ती एका साईडला अशा पद्धतीने करून घेतले. नंतर मग कटोरीचे दोघंही कोने एकमेकांवरती ठेवून आणि कटोरी किती इंचाची आहे हे आधी आपल्याला मोजून घ्यायचं. सर्वात आधी शिलाई मार्जिन सोडून आता कटोरी आहे 5.5 इंचाची, तर 2.75 इंचावरती अशा पद्धतीने खून करून घ्यायची. त्याच्यानंतर मग उरलेला जो काही अंतर आहे तो टक्ससाठी आणि उभा टक्स आपल्याला 2.5 किंवा 2.75 इंचाचा घ्यायचा आहे. या पद्धतीने आखून तिथं लगेचच मी शिलाई करून घेत आहे. ह्या टक्सवरती लगेच आपल्याला डबल शिलाई टाकून घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग बघू शकतात खूप छान असा कटोरीला पप आलेला आहे. नंतर मग साईड पार्ट बरोबर आपल्याला अशा पद्धतीने चेक करून घ्यायचा, तर अगदी परफेक्ट होत आहे. नंतर मग कटोरी जोडत असताना आपल्याला कटोरीचा कोना हा बरोबर बघू शकतात मी इथं दाखवलेला आहे. ह्या पद्धतीने वरच्या बाजूला थोडा येईल ही काळजी घेत आपल्याला बरोबर ठेवून घ्यायचा. आणि मग हळूवारपणे दोघंही पार्ट अगदी हलक्या हाताने पकडून हळूहळू आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघू शकतात अगदी थोडं थोडं पकडत मी दोघंही पार्ट इथं जोडून घेत आहेत. तर आपण अजिबात खेचली नाही तर आणि तरीसुद्धा एखादा भाग थोडाफार कमी झाला पाव इंचाने तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. नंतर लगेचच आपल्याला त्याच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकतात अगदी दोघंही पार्ट परफेक्ट असे झालेले आहेत, कुठेही कमी किंवा जास्त झालेले नाहीत. तर कपडा हा स्ट्रेचेबल असतो, तर कधी कधी परफेक्ट कटिंग केल्यावर सुद्धा कमी जास्त हे होत असतात. नंतर मग आपल्याला योगपट्टी जोडून घ्यायची. बघू शकतात योगपट्टीसुद्धा पुढच्या बाजूला मी अर्धा ते पाव इंच इतकी पुढच्या बाजूला एक्स्ट्रा सोडून आणि मग ती आपल्याला बरोबर पकडायची आहे. आणि मगच आपल्याला या जो काही कोना आहे त्याच्यावरती बरोबर मशीनचा दाब ठेवून आणि शिलाई करून घ्यायची. इथंसुद्धा आपल्याला अगदी थोडं थोडं पकडत आणि शिलाई मारायची आहे. तर इथंसुद्धा दोघंही पार्ट हलक्याच हाताने पकडायचे आहेत, अजिबात खेचायचा वगैरे काहीही नाही. नंतर ह्या पद्धतीने फोल्ड करून वरच्या बाजूला लगेचच आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर पुढच्या बाजूला जो काही थोडाफार भाग एक्स्ट्रा असेल तो आपल्याला लगेचच कट करून घ्यायचा.
बघू शकतात खूप छान अशा पद्धतीने परफेक्ट हा पार्ट आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला लगेचच दुसरा पार्टसुद्धा तयार करायचा आहे. त्याच्या आधी मग इथं पाव इंच अंतर सोडून कमरेचा चौथा भाग त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आपल्याला मोजून घ्यायचं आणि हा काही जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा. आपण मागची आणि पुढची साईड जेव्हा सोबतच कटिंग करत असतो म्हणून मग हे अंतर एक्स्ट्रा होत असतं. त्याच्यानंतर दुसऱ्या पार्टची कटोरी बघू शकतात या पद्धतीने जोडून घेतली. तर हे सुद्धा मी तुम्हाला मुद्दामून दाखवलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूचा पार्टसुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे, कुठे कमी किंवा जास्त झालेला नाही. आणि सांगितल्याप्रमाणे जर थोडाफार कमी जास्त झाला तर तो आपल्याला पाव इंच इतका आला तर तो आपल्याला खालच्या बाजूला कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर योगपट्टी बघा अशा पद्धतीने चेक करून घेतली आणि सुरुवातीची ज्या पद्धतीने जोडली सेम त्याच पद्धतीने पुढच्या बाजूला पाव इंच किंवा इंची टेपचे 3 लाईन इतकी एक्स्ट्रा जो काही कोना आहे तो आपल्याला पुढच्या बाजूला एक्स्ट्रा सोडायचा आणि मग हे पार्ट बरोबर अगदी हलक्या हाताने पकडायचे आहेत आणि अशी जोडून घ्यायची. त्याच्यानंतर वरच्या बाजूला लगेचच दाब शिलाई देऊन घ्यायची. जर कटोरीचा टक्समध्ये जर अंतर कमी जास्त झालं तर इथं सुद्धा हे अंतर कमी जास्त होऊ शकतं. त्याच्यानंतर मग कमरेचा चौथा भाग त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि जो काही एक्स्ट्राचा भाग आहे त्याच्यावरती लगेचच शिलाई करून घेत आहे आणि मग हा भाग आपल्याला कट करायचा, कारण शिलाई केल्यामुळे कपडा मागे पुढे होत नाही. त्याच्यासाठी मग आधी कट करण्याआधी शिलाई करून घ्यायची आणि मगच कपडा कट करायचा. जर पुढचा गळा तुम्हाला थोडाफार कमी किंवा जास्त करायचा असेल, कमी तर नाही करता येणार, परंतु जर तुम्हाला थोडा मोठा करून घ्यायचा असेल तर ह्या पद्धतीने बघू शकतात. तर पाव इंच इतका मोठा करून घ्यायचा आहे. मग मी पाव इंचावरती खून करून दोघंही पार्ट एकमेकांवरती ठेवून डार्क करून घेतले. नंतर मग शिलाई करून आणि मगच मी हा कपडा कट करून घेत आहे. तर सर्वात आधी आपल्याला शिलाई करून घ्यायची, तेव्हाच कपडा कट करायचा, जेणेकरून कपडा हा मागे पुढे होणार नाही. तर थोडा गळासुद्धा मी लगेचच वाढवून घेतला. नंतर मग दोघंही पार्ट अशा पद्धतीने ठेवून घेतले. आयपट्टी आणि हुकपट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर 1.25 इंचाची किंवा मग 1.5 इंचाची अस्तरची पट्टी कट करून घ्यायची आहे. खालच्या बाजूला अर्धा पाव इंच एक्स्ट्रा सोडायची आणि ह्या पद्धतीने जोडून घ्यायची. तिच्यावरती शिलाई झाल्यानंतर लगेचच दाब शिलाई देऊन घ्यायची आणि खालचा जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तो बरोबर ह्या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा. बघू शकतात खालचा जो काही अर्धा इंचाचा एक्स्ट्रा कपडा आहे अशा पद्धतीने फोल्ड करून आणि मग ही पट्टी आपल्याला अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे आणि मगच तिच्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई झाल्यानंतर तुम्ही इथं हात शिलाईसुद्धा करू शकतात किंवा मग ह्याच पद्धतीने शिलाई असती तरी देखील चालेल.
तर आयपट्टी लावण्याची ही सुद्धा अगदी सोपी अशी पद्धत आहे. किंवा मग सर्वात आधी तुम्ही त्याला सर्व बाजूंनी शिलाई करून घेतली तरी देखील चालेल किंवा मग ह्या पद्धतीने फोल्ड करून आणि मग शिलाई केली तरी देखील चालेल. आपली हुकपट्टी ही तयार झाली. त्याच्यानंतर आयपट्टीसाठी तुम्ही जर साध्या मशीनने छोटे छोटे बॉक्स तयार करत असणार तर मग जो काही अस्तर आहे त्याच्यावरती कपडा जोडून घ्यायचा आहे आणि नसेल तर मग एक्स्ट्राचा अस्तर घेऊन आणि ती पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. तर मी इथं जो काही अस्तर आहे त्याच्यावरती blouse पीस जोडून आणि अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे. नंतर अस्तरच्या बाजूंनी खालच्या बाजूला अर्धा इंच सोडून आणि या पद्धतीने शिलाई करून घेतली. नंतर वरच्या बाजूला दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. तर जो काही अस्तर blouse पीसवरती जोडलेला आहे त्याच्या सर्व बाजूंनी मी शिलाई करून घेतलेली आहे. नंतर खालचा कपडा ह्या पद्धतीने फोल्ड करून त्याच्यावरती लगेचच शिलाई करून घेत आहे. जर तुम्ही सुई धाग्याच्या सहाय्याने आय बनवत असणार तर इथं तुम्हाला डायरेक्ट शिलाई करून घ्यायची आहे किंवा मग तुम्ही सुई धाग्याच्या सहाय्याने मशीनच्या सहाय्याने बनवत असणार तर मग तुम्ही इथं एकच शिलाई टाकायची आहे. आय कुठं बनवायचे आहेत ह्या आधी खुणा करून घेतल्या आणि ह्या पद्धतीने पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. सर्वात आधी इथं एक शिलाई मी टाकून घेत आहे जेणेकरून आपल्याला आय बनवण्यासाठी सोपं जाईल, पट्टी उलट कमी जास्त होणार नाही. सर्वात आधी पाव इंचावरती एक शिलाई टाकून घेतली आणि नंतर मग वरच्या बाजूला तुम्ही छोटे छोटे I box तयार करून घ्यायचे आहेत आणि जिथं खुणा करून घेतलेले आहेत त्याच जागेवरती आपल्याला छोटे छोटे आय बनवायचे आहेत. तर ते जी काही ब्लाऊजची उंची आहे त्याच्यानुसार 6 किंवा 5 अशा पद्धतीने आय हे बनवायचे आहेत. तर आय बनवत असताना I box थोडे एक्स्ट्रा झाले किंवा हुक हे एक्स्ट्रा लागले तरी देखील चालेल, परंतु मग जास्त अंतर असता कामा नये. नंतर त्याच्यावरती डबल शिलाई मारून घेतली. गळ्याला पायपिंग करण्यासाठी तिरकस धाग्यात गोल्डन कलरची ही पट्टी मी कट करून घेतलेली आहे आणि ती थोडी खेचून आणि फोल्ड करून अशा पद्धतीने गळ्याला पायपिंग करून घ्यायची आहे. ब्लाऊजच्या मागच्या साईडला गोल्डन कलरची पायपिंग केलेली आहे, त्याच्यासाठी मग गळ्याला सुद्धा सेम त्याच पद्धतीने करून घेत आहे. छोटे छोटे कट मारून घ्यायचे किंवा मग एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. गोल गळा असल्यामुळे तिथं आपल्याला थोडे एक्स्ट्राचे कट मारून घ्यायचे. बघू शकतात ह्या पद्धतीने लगेचच पायपिंग फोल्ड करून घ्यायची. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी जाड किंवा बारीक पायपिंग बनवू शकतात आणि पायपिंगच्या अगदी पोटाशी आपल्याला शिलाई मारून घ्यायची. अगदी हळूवारपणे पायपिंग करत असताना थोडं थोडं पकडत पायपिंग बनवायची आहे. नंतर जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो आतमध्ये बरोबर फोल्ड करून घ्यायचा आणि शेवटी आपल्याला लॉक करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग दुसरा जो काही गळ्याचा भाग आहे तिथंसुद्धा सेम याच पद्धतीने आपल्याला पायपिंग करून दोघंही पार्ट आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. दोघंही पार्ट मी तयार करून घेतले तर बघू शकतात खूप छान असा हा गोल गळा तयार झालेला आहे.
त्याच्यानंतर दोघंही बाजूंना जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तो बरोबर आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून मागची साईड आणि पुढची साईड ही कमी जास्त होणार नाही. दोघंही पार्ट अगदी सेमच येतील. दोघंही बाजूंचा आपल्याला हा पार्ट कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीने ठेवून आणि चेक करून घेतले. शोल्डर जोडण्याआधी आपल्याला दोघंही पार्टसुद्धा चेक करायचे असतात. तर बघू शकतात ह्या पद्धतीने मागची साईड ठेवून त्याच्यावरती पुढच्या साईडचे दोघंही पार्ट ठेवून अशा पद्धतीने चेक करून घ्यायचे. जर थोडाफार भाग कमी जास्त असेल तर शिलाई मारून लगेचच कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने चेक केलं तर जो काही एक भाग आहे तर एक लाईन इतक्या अंतरावर जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा. दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम त्याच पद्धतीने पकडून मी चेक करून घेतलं आणि जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो एका मापात कट करून घेतला. नंतर मग आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने शोल्डर अगदी परफेक्ट पकडायचे आहेत. गळ्याकडील भाग मागे पुढे होऊ नये ही काळजी घेत मग आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे. नंतर मग जो काही शोल्डर आहे तिथे सुद्धा आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून शिलाई लगेचच ओपन होणार नाही. या पद्धतीने शोल्डर जोडून झालं. त्याच्यानंतर मग जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण नंतर शोल्डर पट्टी मोजून आणि मग कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूचं सुद्धा शोल्डर जोडून घेतलं. जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. त्याच्या आधी मग आपल्याला दोघंही बाजूंचं शोल्डर जोडून घ्यायचं. तर बघू शकतात शिलाई मार्जिन सोडून आणि शोल्डर पट्टी ही 2.5 इंचाची येईल. ह्या पद्धतीने बरोबर जोडून कट करून घ्यायचं. हा एक्स्ट्राचा कपडा ह्या पद्धतीने शिलाई करून घेतली आणि मग तो मी कट करून घेतला. अगदी एका मापात आपल्याला सरळ रेषेत कट करून घ्यायचं, जेणेकरून बाही परफेक्ट अशी जोडली जाईल. आणि दोघंही बाजूंचं 3 इंच इतकं शोल्डर पट्टी आपल्याला मोजून घ्यायची. त्याच्यानंतर मग आपल्याला बाह्या जोडून घ्यायच्या आहेत, परंतु बाह्यासुद्धा जोडत असताना ते आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला बाह्या जोडायच्या आहेत. त्या चेक करून आणि मध्ये सेंटरवरती आपल्याला खून करून घ्यायची. या पद्धतीने जर का आपण बाही चेक करून घेतली आणि नंतर जोडली तर मुंड्यातील जो काही भाग आहे तो खालीवरती अजिबात होत नाही. बाह्यांना मध्ये सेंटरवरती खून करून पुढच्या भागाला सुद्धा खून करून घ्यायची. जो काही बाहीचा मध्ये सेंटर आहे तो शोल्डरवरती बरोबर ठेवून घ्यायचा आणि मगच आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने बाही जोडून घ्यायची. नंतर लगेचच तिच्यावरती डबल शिलाई मारून दुसऱ्या बाजूची सुद्धा बाही जोडून घ्यायची. जी का थोडीफार अर्धा पाव इंच एक्स्ट्रा बाही उरलेली असेल तर ती आपण फिटिंगच्या वेळेला कट करून घ्यायची किंवा अर्धा पाव इंच कमी झालेली असेल तर ती आपण फिटिंगमध्ये ॲडजस्ट करून घ्यायची आहे. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. नंतर बाहीची उंची चेक करून घेतली, 3.75 इंच अगदी परफेक्ट आहे.
इथं अर्धा इंचाचा भाग आतमध्ये फोल्ड झाला आणि तो आपल्याला आधी कटच करायचा होता. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूची सुद्धा बाही जोडून घ्यायची आणि चेक करून घ्यायची. दोघंही बाजूंच्या बाह्या जोडून घेतल्या आणि नंतर मग आपल्याला बघू शकता असा एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. या पद्धतीने दोघंही बाजूंच्या बाह्या जोडून घेतल्या. आता माझ्याकडे इंटरलॉकचं मशीन नसल्यामुळे मी सर्वात आधी वरच्या बाजूला शिलाई करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने पकडून घेतलं, एक्स्ट्राचा कपडा कट केला किंवा मग शिलाई करून मग कट केला तरी देखील चालेल. जर एखादा भाग थोडाफार कमी किंवा जास्त असेल तर मग आपल्याला बाहीमध्ये जे काही अंतर आहे तिथं बरोबर शिलाई करून आणि ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी ह्या पद्धतीने शिलाई करून घेतली आणि मग आपल्याला नंतर फिटिंगच्या बाजूला अस्तरच्या बाजूला शिलाई करायची आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने शिलाई करून घेतली आणि नंतर मग अस्तरच्या बाजूला अशा पद्धतीने blouse फोल्ड केला. सर्वात आधी पाव इंचावरती शिलाई करून त्याच्याजवळ परत पाव इंचावरती शिलाई करून घ्यायची. ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला शिलाई करून घ्यायची. दोघंही बाजूंना दोघं पार्ट मी रेडी करून घेतले आणि त्याच्यानंतर मग आपल्याला फिटिंगची मापं टाकून घ्यायची आहेत. नंतर मग आपल्याला फिटिंगची मापं टाकून घ्यायची आहेत. तर छातीचा चौथा भाग आपल्याला टाकून घ्यायचा. तुम्ही कोणत्याही साईजचा blouse शिलाई करत असणार तर याच पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची असते. छातीचा चौथा भाग, त्याच्यानंतर जो काही दंडघेर असेल तर त्याचा दुसरा भाग आणि कमरेचा चौथा भाग, ही मापं आपल्याला सर्वात आधी टाकून घ्यायची असतात आणि मगच फिटिंग करायची असते. तर कोणत्याही साईजसाठी आपल्याला सेम याच पद्धतीने इंची टेप ठेवून आणि फिटिंग करायची आहे. तर सर्वात आधी छातीचा चौथा भाग टाकून घेतला आणि दंडघेरसुद्धा लगेचच टाकून घेतला. कमरपट्टी, कमर जेव्हा आपण मोजत असतो तेव्हा जी आपण आयपट्टी तयार केलेली असते ती एक्स्ट्राची असते, त्याच्यासाठी मग ती सोडूनच मगच आपल्याला कमर मोजायचं असतं. तर बघू शकता ह्या पद्धतीने सोडून मग आपल्याला कमर मोजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कमर लगेचच मोजून घेतलं आणि त्याचा चौथा भाग आपल्याला टाकून घ्यायचा. उरलेला भाग ह्या पद्धतीने मोजून आणि त्याचा चौथा भाग करून घ्यायचा आणि ती बरोबर ह्या पद्धतीने खून करून मापं टाकून घ्यायची. तर कमर मोजत असताना ह्याच पद्धतीने मोजायचं असतं. नंतर सरळ रेष मी खडूने आखून घेतली. त्याच्यानंतर मग दुसऱ्या बाजूला सुद्धा ह्याच पद्धतीने बरोबर सरळ टेप पकडत बरोबर सरळ रेष ओढून घ्यायची आणि मगच आपल्याला फिटिंग करायची आहे. तर बघू शकता दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम त्याच पद्धतीने मापं टाकून आणि सरळ रेष ओढून घेतली.
नंतर मग डायरेक्ट आपल्याला फिटिंग करायची नाही तर पाव इंचावरती टिपा टाकत मग फायनल फिटिंगची लाईन आपल्याला शिलाई करायची आहे. तर मैत्रिणींनो, हा आहे 36 साईजचा katori blouse. तर याचा कटिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला याचा कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात. आणि ह्या पद्धतीने परफेक्ट blouse कटिंग करून आणि मी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या काळजीपूर्वक चेक करत आणि मग आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि फायनल लुक तुम्हाला इथं ब्लाऊजचा मी दाखवत आहे. तर बघू शकतात अगदी परफेक्ट अशा पद्धतीने खूप छान हा blouse इथं तयार झालेला आहे. आणि पूर्ण blouse अशा पद्धतीने तयार झाल्यावर खूप छान blouse कटोरीला पफसुद्धा आलेला आहे आणि अगदी सरळ रेषेत अशा पद्धतीने ब्लाऊजची शिलाई झालेली आहे. तर ब्लाऊजचा फायनल लुक ह्या पद्धतीने आहे.